आपण बघतो कधी कधी प्रत्येक घरामध्ये एक छोटे छोटे भांडणं असतात, वाद असतो. काही आता जर सांगायचं तात्पर्य म्हणजे हजबंड वाईफ असेल, पती पत्नी असेल, तर पती पत्नीचे कशाहून ना कशाहून कोणत्याही कोणत्या कारणाहून वाद होतात, एवढं तर निश्चितच. मग त्याला कोही कोणतंही कारण लागतं, पण त्या दोघांचे वाद होतच असतात. परंतु जर दोघंजणं खूपच समजदार असतील तर मग वाद होण्यास कमी होते, म्हणजे वाद होतच नाही. आणि अशा काहीच जोड्या आहेत, असे काहीच पती पत्नी आहेत की ते वादाचे म्हणजे त्यांच्यात लक्षणच नसतं. सांगायचं तात्पर्य म्हणजे होतात वाद, पण एवढे नाही. जे काही काम आहे ते सुरळीतपणे दोघंही चालवण्याचा प्रयत्न करतात. पण आज एक अशी घटना झाली आहे, एक जवाई, आता जवाई म्हणजे जवायांना काय केलं पाहिजे आणि जवाईचे हात कुठपर्यंत असते हे तर तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही जवाई झाली असेल कदाचित कोणाची होसाल, दोन्हीतून एक तरी होणारच आहे, एक दोन्हीपैकी एक वाक्य माझं सत्यच आहे. आता काय झालं, एक नागपूरच्या भागामध्ये, नागपूर जे खंडपीठ आहे, तर नागपूर खंडपीठ हा मुंबईच्या अधीन आहे. नागपूर खंडपीठ आहे, तर त्या नागपूर खंडपीठामध्ये एक केस चालू होती. केस चालू होती की एका जवायानं त्याच्या सासूसोबत जे काही लैंगिक संबंध केले, अत्याचार केला, हा खरोखर आणि जवयानं हा खरोखर योग्य होता का? त्या जवयाचे आणि जवयाच्या पत्नीचे, अर्थात त्याच्या सासूबाईच्या मुलीचे, जवयाचे आणि मुलीचे वाद होते. आणि वाद असल्यामुळं जी सासूबाईनं त्यांची मुलगी त्यांच्या घरी आणली होती भरपूर दिवसापासून, ते जवाईकडे पाठवत नव्हते. यावर जवाई खूप टेन्शनमध्ये यायचा, दारू प्यायचा आणि म्हणजे जवायाला असं काय समजतच नसे काय करावं. मग असे भरपूर दिवस होत गेले आणि त्यानंतर मग तो जवाई डायरेक्ट या सासूबाईच्या घरी आला. आणि सासूबाईच्या घरी आल्याच्यानंतर सासूबाईला तो जवाई सांगू लागला की माझा जो संसार आहे, माझं जे जीवन आहे, तुम्ही उद्ध्वस्त केलंय संसार, तो मला परत आणून द्या, मला माझी लेकरं, माझी बायको सर्व माझं सुरळीत चाललं पाहिजे. म्हणजे जावई त्यावेळेस दारू पिऊन आला होता, खूप रागात आला होता. पण जावईच्या मनात काय असेल पता नाही, परंतु खूप रागात आला होता. त्या रागाच्या पोटी मग सासूबाईंनी सांगितलं, ठीक आहे जावई, तुमचा संसार आम्ही योग्य करून देऊ, तुमची बायको तुमची पत्नी आम्ही तुमच्यासोबत पाठवू. सासूबाईनं ज्या जवायचे लेकरं म्हणजे मुलं बाळ ते जवाईकडे ठेवली होती आणि मुलगी त्यांच्या घरी होती, माहेरी होती. असं भरपूर दिवस चालत राहिलं हे. त्याच्यामुळे जे लेकरं लहान लहान होते आणि ते लेकरंही सुद्धा या जवायला सांभाळावं लागत होते.
आणि पती पत्नीचा वाद असल्यामुळे पत्नी माहेर घरी होती. मग आता इथून काय झालं, हे जावई सासूबाईकडे आला. सासूबाईची जावईची बातचीत झाली की जावई सांगत होता, माझा संसार उद्ध्वस्त करू नका, मला माझी पत्नी द्या, माझी पत्नी माझ्यासोबत पाठवा. यावर मग म्हणजे जावई असा आक्रोशमध्ये म्हण म्हणत होता आणि यामुळं त्याच्या सासूबाईला भीती वाटली आणि त्या भीतीच्या आशेनं मग सासूबाईने सांगितलं, ठीक आहे, माझी मुलगी मी तुमच्या घरी पाठवते. मग नंतर ही सर्व तयारी झाली आणि मुलगी जावयाच्या घरी पाठवण्याची पण सासूबाईची तयारी झाली. ठीक आहे बाबा, होत असतं चालत असतं, चला तुमचा संसार मी एका ठिकाणी आणून देते, चालेल, हे असं बोलून सासूबाईनं जावयाला समजून सांगितलं आणि ते इथं बरोबर झालं. मग नंतर सासूबाईनं जी मुलगी आणि सासूबाई ते घरी आले जावयाच्या घरी आल्याच्या नंतर मग तिथे सासूबाई एक दिवस थांबली, म्हणजे कुठे, मुलीच्या सासरघरी. एक दिवस थांबल्याच्या नंतर जावई त्याच दिवशी दारू पिऊन आला. दारू पिऊन आल्याच्या नंतर व्यसन करून आला. दारू पिऊन आल्याच्या नंतर या जावयाने त्या सासूसोबत म्हणजे गैरकृत्य केलं. तर गैरकृत्य केल्याच्या नंतर हे एकदा नाही, दोनदा नाही, जवळपास तीनदा केलं. तर तीन वेळेस सासूसोबत जे गैरकृत्य केलं आणि गैरकृत्य केल्याच्या नंतर मग सासूबाईनं दुसऱ्या दिवशी जी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि तिची मुलगी ते परत सासूबाईच्या घरी आली. तक्रार दाखल केल्याच्या नंतर मग पोलिसांनी याची चौकशी केली, शहानिशा केली. जे जवाई त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, अटक केली. मग आता प्रकरण आलं कोर्टाचं. तर कोर्टाचं प्रकरण आल्याच्या नंतर मग हे प्रकरण भरपूर दिवस चालत राहिले, जवाई अटकेतच राहिला. जवायाला जे नागपूरचं खंडपीठ आहे, नागपूरचं खंडपीठ म्हणजे सत्र न्यायालय, सत्र न्यायालयातून अशी माहिती भेटली होती, असा न्याय भेटला होता की तुम्ही हा जो अपराध केला हा सत्य आहे आणि हा याला सर्व पुरावे योग्य आहे. तुम्ही जो अपराध केलाय हा योग्य नाही आहे, कारण एक पंचावन्न वर्षाची सासूबाई ही तुमच्या आईच्या वया एवढीच असू शकते आणि तुमच्या वयाच्या तुमच्या आईच्या वयाच्या एवढी असल्यावर तुम्ही असं करायला नको. आणि वास्तविक पाहता सासूचं आणि जावयाचं नातं हे कतुट असल्यामुळे तुम्ही असं जे काही काही केलंय खरंच मान्य नाही, योग्य नाही. यावर मग जे सत्र न्यायाधीशचे न्यायाधीश यांनी सुद्धा त्याला सुनावलं आणि सुनावल्याच्या नंतर मग याला जी शिक्षा आहे चौदा वर्षाची शिक्षा याला लागू केली जावयाला. आणि <clears throat> मग नंतर हे प्रकरण चालतच राहिलं तर कोर्टमध्ये. मग याच्या विरुद्ध जावयाने जे उच्च न्यायालय आहे तिथे अपील दाखल केली आणि अपील दाखल केल्याच्या नंतर उच्च न्यायालयाने सुद्धा सर्व पुरावे तपासत या जावयाला सांगितलं की तुम्ही जे कृत्य केले हे खरोखर योग्य नाही आहे आणि याच्यात कोणतीही शिक्षा कमी होत नाही. तुम्हाला वाटतं का की तुम्ही जी शि तुम्ही जे गुन्हा केला हा या शिक्षेपेक्षाही जास्त वाटत नाही का? तर तुमची शिक्षा कोणत्याही प्रकारे कमी होत नाही. यावर जावयाने अशी शक्कल लावली होती की जर हा म्हणजे हे जे काही संबंध झालेत तर हे माझ्या एकट्याच्या मनानं न होता एक संमतीने झालेत आणि त्याच्यामुळं आणि एकदाही नाही, जवळपास दोन तीन वेळेस झाले, तर मग हे संमतीनंच झाले असं जावयाने शेकडं लढवली. परंतु कोर्टाने याला जारी केलं की जर हा जर संमतीनं सगळं जर झालं असतं तर मग तुमची सासूबाई पोलीस स्टेशनमध्ये का गेली असती, हा एक मेन मुद्दा धरतच कोर्टाने आता या जावयाला चौदा वर्षाची सजा सुनावली आहे. ही जी घटना घडली होती ही दोन हजार अठरामध्ये घडली होती आणि दोन हजार अठरापासून आजपर्यंत हे कोर्टात प्रकरण चालू होतं. परंतु आजच्या घडीला, आजच्या टायमाला हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये गेलं आणि उच्च न्यायालयामध्ये जो काही या जावयाला निकाल भेटलाय, या सासूला निकाल भेटलाय, तर याच्यातूनच ही न्यूज तयार झालेली आहे आणि जी काही घटना घडली तुमच्यापर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण या चॅनलवर नेहमी अशाच क्राईम रिलेटेड व्हिडिओ घटना सांगत असतो. तुम्ही नव्याने असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज एक सबस्क्राईबचं बटन दाबा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. चला भेटूया नंतरच्या एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.